इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.
कुठेतरी गँगवॉर वाढत चालले पुण्यात, कायदा सुव्यवस्था राहिली नाही.
पुणे शहरामध्ये उद्या मी पोलीस आयुक्तांना भेटणार आहे की पुणे शहरामध्ये काल ज्या पद्धतीनं एका गुन्हेगाराचा हत्या झाली, हे कोथरूड परिसर आहे आणि पुण्याची संस्कृतीमध्ये हा विषय बसत नाही. आणि ज्या पद्धतीनं खून सत्र चालू आहे, कोयता गँगचे विषय चालू आहेत, यासाठी पोलीस आयुक्तांची उद्या माझी भेट आहे. आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख त्या ठिकाणी पालकमंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील, त्यांच्या मतदारसंघामध्ये ही हत्या घडलेली आहे. आणि कोथरूडमध्ये जी परिस्थिती आज पुणे शहराच्या कोथरूडमध्ये जी परिस्थिती, नागरिक भयभीत आहेत आणि याच्यावर जर या गुन्हेगारांना आळा बसवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी अशा गुन्हेगारांना राजकीय आश्रय न देता पुणेकरांच्या हिताचं पुणे सुरक्षित राहण्यासाठी काम करावं अशी आमची मागणी आहे.
एकीकडे पाहिलं तर अजित पवार, दुसरीकडे चंद्रकांत पाटील, एकमेकांना कुठेतरी कमी लेखण्यासाठी किंवा स्वतःचा दबदबा वाढवण्यासाठी पुण्याचं लक्ष दुर्लक्ष होतंय पुन्हा.
पुणे शहर, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत आणि चंद्रकांत दादा पाटील हे कोल्हापूरवरून पुण्यात आले, त्यामुळे पुण्यामध्ये जे काय चालतं, काय त्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत ह्या चंद्रकांत पाटलांच्या लक्षात येत नाहीत आणि त्यामुळे ते आता थोड्या दिवसाचे पाहुणे त्या विधानसभेनंतर ते पुण्यातून जातीलच, पण अजितदादा त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि आमची मागणी अशी आहे की पुणे शहरातली गुन्हेगारी थांबली पाहिजे.
कोण आहे पाठीमागचं? वर धर, वर धर, वर थोडं थोडं बूम वर, कॅमेरा वर धर, मोबाईल वर धरा थोडं वर, मला दिसत नाही काही.
चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीतच जे मोहोळ आहे त्यांच्या पत्नीला भाजपात प्रवेश दिला गेला होता.
पुणे शहरामध्ये जे जे गुन्हेगार राजकीय आश्रय असणार आहेत त्यांचा पोलिसांनी बंदोबस्त केला पाहिजे, त्यांची नोंद ठेवली पाहिजे. आज पुणे शहरामध्ये माझ्या निवडणुकीत बघितलं तर गुन्हेगार टोळ्या आणि गुन्हेगार जे आहेत हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने काम करत होते, कार्यकर्त्यांना दडपशाही करत होते, त्यांना त्रास देत होते, त्यांना दादागिरी करत होते. ही मागणी मागच्या वेळेलाच केली होती. आजही माझी ही मागणी की भारतीय जनता पार्टीने जे गुन्हेगारांना राजकीय आश्रय दिलेत ते थांबवावेत आणि पोलिसांनी कडक कारवाई करावी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.